तर मी आज तुम्हाला पाटवडी दाखवणार आहे. यामध्ये मी मिश्रणामध्ये गाठी तयार होऊ नयेत यासाठी एक ट्रिक्स शेअर केली आहे. या ट्रिक्सने जर तुम्ही पाटवडी केली तर खूपच छान तयार होते आणि अगदी प्लेन अशी तयार होते, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, इथे मी घेतले आहे एक वाटी बेसन पीठ. मिश्रणामध्ये गाठी तयार होऊ नयेत म्हणून काय करायचं, एका भांड्यामध्ये हे आपण एक वाटी बेसन पीठ घालूया आणि त्याच वाटीने आपण एक वाटी मोजून ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. एका मिक्सरने किंवा चमच्याने किंवा हात स्वच्छ धुवून तुम्ही हे जे आहे ते चांगले फेटून घ्या, जेणेकरून तुम्हाला बेसनात जे खडे दिसत आहे ते फुटतील आणि पाटवडी बनवताना ह्यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. ही एक अतिशय सोपी ट्रिक आहे, जेणेकरून ह्यामध्ये गुठळी गाठी तयार होत नाहीत. तर ही ट्रिक्स तुम्ही नक्कीच वापरा. चांगले फेटून घेतल्यानंतर फ्रेंड्स पहा, हे अतिशय प्लेन असे मिश्रण तयार झाले आहे, जसे की तुम्ही पाहू शकता. दोन मिनिट हे बाजूला ठेवूया. आता आपल्याला वाटण तयार करायचे आहे. त्यासाठी मी घेतले आहे दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या, दोन ते तीन आल्याचे तुकडे, एक चमचा ओवा आणि दीड चमचा जिरे. मिरची इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊयात. ह्यामध्ये पाणी बिलकुल घालायचे नाही, याचे बारीक असे वाटण तयार करायचे आहे. तर फ्रेंड्स पहा, इथे आपले हे जे वाटण आहे ते तयार आहे. लगेचच आता पाटवडीसाठी मिश्रण बनवायला घेऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये टाकते दोन ते तीन मोठे चमचे तेल. तेल गरम झाले की ह्यामध्ये घालूया जिरे आणि मोहरी. जिरे इथे मी थोडे कमी वापरणार आहे, कारण मी ऑलरेडी वाटणामध्ये जिरे वापरले आहेत. जिरे मोहरी फुलल्यावर आपले जे वाटण आहे ते ह्यामध्ये घालूया. तर ह्या स्टेजला आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. वाटण घातल्यानंतर दोन मिनिटे आपण हे तेलामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्यामध्ये घालूया पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. हळद आणि मीठ ह्यामध्ये मिक्स करून घेत आहे. ज्या वाटीने बेसन पीठ घेतले त्याच वाटीने आपण यामध्ये घालूया अर्धा वाटी पाणी. तर एक वाटी बेसन पिठासाठी बरोबर आपल्याला पहिले एक वाटी आणि आता अर्धा वाटी म्हणजे दीड वाटी पाणी लागले आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पाणी घातल्यावर गॅस हा आता मध्यम आचेवर करायचा. ह्याला आपल्याला एक दणकून उकळी काढून घ्यायची आहे. आता ह्याला छान प्रकारे उकळी येत आहे. आता आपण गॅस परत मंद आचेवर करणार आहोत आणि आपले जे बेसन आपण जे फेटून ठेवले होते ते ह्यामध्ये थोडे थोडे करून घालूया, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. गॅस हा आपल्याला मंद आचेवर करायचा आहे.
तर हे आता आपण सतत हलवत राहणार आहोत, जेणेकरून हे व्यवस्थितपणे मिक्स होईल आणि ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी तयार होणार नाहीत. दोन मिनिटांनंतर पहा, तुम्हाला मिश्रणाला सतत हलवत राहिल्याने घट्टपणा आलेला दिसत असेल. तर आपण अजून हे एक ते दोन मिनिटं हलवूया. तर पहा, मिश्रण आता कढई सोडायला लागले आहे, म्हणजे आपले मिश्रण हे तयार व्हायला लागले आहे, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. एक मिनिटासाठी आपण ह्यावर आता झाकण ठेवूया. तर एक मिनिटानंतर पहा, तर आपले मिश्रणाने पूर्ण कढई सोडली आहे, म्हणजे मिश्रण आपले चांगले रेडी आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करूया. गरमच असताना आता आपण लगेच ह्या वड्या थापायला घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक प्लेट उलटी ठेवली आहे, त्याला मी थोडे तेल ग्रीस करून घेते. गरमच मिश्रण आपण ह्यावर टाकूया. गरमच मिश्रण आपण थापून घेणार आहोत, तर हाताला चटके बसतील यासाठी मी इथे गार पाण्याचा वापर केला आहे. तर गार पाणी हाताला लावून मिश्रण व्यवस्थितपणे थापून घ्यायचे. जशी तुम्हाला जाडी लागत असेल त्याप्रमाणे हे मिश्रण थापून घ्यायचे. जर तुम्हाला हाताला चटके बसत असतील तर तुम्ही हे मिश्रण वाटीला मागून तेल लावून किंवा पाणी लावूनही थापू शकता. पाटवडीलाच पाटोडी किंवा थापवडी असेही म्हणतात. तर पहा, इथे मी सर्व मिश्रण व्यवस्थितपणे थापून घेतले आहे. आता ह्यावर मी टाकते खोबऱ्याचा किस. खोबऱ्याचा किस घातल्यानंतर मी ह्यावर घालते थोडीशी कोथिंबीर. हाताने हे सर्व ह्यावर व्यवस्थितपणे दाबून घ्यायचे, जेणेकरून खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर ह्याला चिटकेल. मिश्रण थोडेसे थंड झाले की लगेच आपण ह्याच्या वड्या पाडायला घेऊया. पूर्ण थंडही हे मिश्रण होऊ द्यायचे नाही. तर बघा, तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही ह्याच्या वड्या पाडू शकता. तर मी इथे चौकोनी शेपमध्ये ह्याच्या वड्या पाडून घेणार आहे. तर फ्रेंड्स पहा, इथे मी सर्व वड्या पाडून घेतल्या आहे. आता एक वडी आपण काढून बघूया. तर पहा, किती छान प्रकारे आपली वडी अगदी प्लेन अशी झालेली आहे, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.